तर आज आपण बघणार आहोत खुसखुशीत असे तोंडात विरघळतील असे पाकातले रवा लाडू. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय, तर अगदी बरोबर आहे, आज आपण बनवतोय पाकातले रवा लाडू. बरेचदा अडचण येते ती म्हणजे एकतर पाक तरी जास्त होतो, पाक कमी तरी होतो, नाहीतर लाडू तरी कडक होतात, अशा बऱ्याच समस्या येतात. तर ह्याच्यावरच एक परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, अगदी व्यवस्थित प्रमाणात मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ही माझ्या जावेची रेसिपी आहे. मी सुद्धा बरेचदा लाडू करून बघायचे, पण माझं सुद्धा हे प्रमाण कायम चुकायचं. काय होतं, पाकाचं प्रमाण चुकलं की अगदी लाडूची वाट लागते. एक तर लाडू कडक तरी होतात, नाही तर लाडू एकदम मऊ होतात आणि अगदी मऊ झाले की कदाचित ते तुपकट होतात, असे खाली बसतात. तर अगदी परफेक्ट प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलंय. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आज तुमच्यासमोर मी शेअर करते, तर ती रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. आज आपण बनवतोय पाकातले रवा लाडू. रवा लाडू म्हटलं की पाकाचं प्रमाण खूप चुकतं आणि अगदी म्हणजे सुगरण जरी असेल तरी तिचंही प्रमाण चुकतं. तर हे लाडू ना अगदी काळजीपूर्वक करावे लागतात. माझंही बरेचदा प्रमाण खूप चुकत होतं. ही माझ्या जावेची रेसिपी आहे, तर मी तिचीच रेसिपी आता फॉलो करते. मी खूप प्रयत्न केले पण माझे रवा लाडू पाकातले हे अजिबात व्यवस्थित होत नव्हते. कधी पाक जास्त व्हायचा, कधी पाक कमी व्हायचा, कळतच नव्हतं नक्की काय होत होतं. किंवा परफेक्ट जरी झाला तरी मग लाडू बसायचे का किंवा अगदीच कडक का व्हायचे, अशा खूपशा प्रश्न मला खूप पडायचे. तर माझ्या जावेचे लाडू खूप छान होतात, तर मी तिच्याकडनं रेसिपी ही घेतली आणि आज तिचीच रेसिपी मी ही फॉलो करते. तर हे खरंच तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट लाडू होतात आणि खरंच खूप सुंदर लाडू होतात. तर यासाठी इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतलाय. इथे आपण ज्या वाटीने रवा घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला हे सर्व प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी साधारणतः ही वाटी घेतली, अशी मध्यम आकाराची आपली आमटीची जी वाटी असते ही वाटी घेतली. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, ज्या वाटीने आपण रवा घेणार आहोत मग ती लहान असेल, मोठी असेल, कुठली पण असेल, तर त्याच वाटीने आपण बाकीचं सर्व साहित्य घ्यायचं, म्हणजे आपलं प्रमाण हे परफेक्ट होईल. तर मी ह्याच वाटीने दोन वाट्या बारीक रवा हा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलाय दीड वाटी साखर, पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी पाणी, म्हणजे साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी घ्यायचंय. तर आता आपण सर्वप्रथम हा रवा भाजून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये आता आपण तूप घेणार आहोत. यानंतर आपल्याला घालायचा आहे रवा. आता आपल्याला छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे.
कच्चाच जर राहिला ना तर मग लाडवाची चव एकदम बिघडू शकते, त्यामुळे एकदम परफेक्ट व्यवस्थित रवा हा भाजला गेला पाहिजे. मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजायचा आहे. बारीक असल्यामुळे हा रवा पटकन भाजला जातो. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक कप ओलं खरवडलेलं खोबरं पण घालू शकता. रवा थोडा भाजत आला की मग यामध्ये खोबरं घालायचं आणि त्याच्या सकटच पुन्हा रवा भाजायचा, म्हणजे छान लाडू होतात. मी आता नारळ न घालता करते, कारण काय होतं नारळ घातलं ना लाडवामध्ये की लाडू अप्रतिम होतात, फक्त ते टिकण्याच्या दृष्टिकोनातून कमी राहतात, कारण नारळाला मग नंतर असा एक खवट वास यायला लागतो आणि मग लाडू टिकत नाहीत. ते साधारणतः एक पाच दिवसाच्या वर ते लाडू मग टिकत नाहीत. तर मी आत्ता मुद्दामून नारळ न घालताच इथे लाडू करते. फक्त कधी घालायचे ते मी तुम्हाला सांगितलंय. छान मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. जास्त पण तूप झालं ना तर लाडू मग नंतर बसतात, मग असे ते व्यवस्थित बांधले जात नाहीत. छान गुलाबीसर हलका आपण भाजून घेऊया. हे लाडू लागतात मस्त, पण काय होतं आपलं प्रमाण चुकतं आणि त्यामुळे लाडू हे हमखास बिघडतात. मी सुद्धा खूप प्रयत्न करत होते पण माझं जमायचेच नाहीत लाडू अजिबात. तर मी माझ्या जावेची रेसिपी फॉलो केली तर अक्षरशः अप्रतिम लाडू झाले. म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करूया आपण, कारण हा प्रॉब्लेम ना बऱ्याचदा होतोच की पाक व्यवस्थित होत नाही, प्रमाण आपल्याला कळत नाही आणि मग आपले लाडू हे चुकतात. हे लाडू मुळात आधी परफेक्ट व्हायला सुद्धा अगदी हात बसावा लागतो, अगदी लगेच बनत नाहीत. आठ दहा वेळा केलं तर साधारणतः होतात, पण आता तुम्ही हे जर प्रमाण वापरलं ना तर एकदम परफेक्ट होतील लाडू तुमचे. ज्या काही टिप्स सांगते त्या नक्की फॉलो करा, त्या केल्यात तर व्यवस्थित लाडू होतील. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला, हलकासा गुलाबीसर करायचा आहे रवा, म्हणजे छान खमंग होतात लाडू. कच्चटपणा व्यवस्थित गेला पाहिजे. पाक सुद्धा व्यवस्थित जमला ना की मग लाडू हे छान होतात. मस्त रव्याचा खमंग सुगंध सुटलाय आणि हलका आपला रंग पण बदललाय, छान असा हलका गुलाबी झालाय, म्हणजे रवा आपला व्यवस्थित भाजला गेलाय. रवा छान भाजला ना की लाडू छान होतात चवीला आणि चांगले टिकतात पण, आणि कच्चट राहिला ना तर मग चवही बिघडते आणि लाडू चांगले होतही नाहीत. तर आपला रवा इथे चांगला व्यवस्थित गुलाबी जर हलका भाजून झालाय तर आता आपण हे काढून घेऊया. हे भांडं असंच ठेवायचंय, आपण काढून फक्त बाजूला ठेवायचंय. आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये घेते साखर आणि साखर बुडेल एवढं पाणी.
पाणी जर आपलं जास्त झालं तर आपला साखरेचा पाक हा बिघडू शकतो. आता आपण मंद आचेवरती याला एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे वितळली गेली पाहिजे. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचंय, म्हणजे परफेक्ट आपला पाक होतो. आता आपल्याला घालायचंय एक चमचा दूध. हे घातल्यामुळे काय होतं, साखरेमध्ये जी घाण असते म्हणजे साखरेमध्ये जी मळी असते ही पूर्णपणे वरती निघून येते आणि लाडू पण आपले व्यवस्थित पांढरे स्वच्छ होतात. साखर आता हळूहळू पूर्ण वितळायला लागले. हे सर्व आपल्याला मंद आचेवरच करायचंय, फुल गॅस अजिबात करायचा नाहीये, नाहीतर पाक आपला जास्त झाला तर लाडू अक्षरशः दगडासारखे होतात. ही काळजी घ्यायची. म्हणून हे लाडू खूप कठीण असतात, एकदा जमले की व्यवस्थित जमतात, पण अगदी काळजीपूर्वक लक्ष ठेवून करावे लागतात. हे बघा, ह्याला बारीकशी उकळी आलेली आहे. आता ही जी पांढरा जो आहे एक लेअर दिसतोय ही म्हणजे साखरेतली मळी, म्हणजे साखरेमधली घाण. ही आपल्याला पूर्ण अशी काढून घ्यायची आहे. बघा, अशी काढून ही फेकायची असते. ही अशी वरती येते उकळी आल्यानंतर, म्हणजे साखरेतली जी सगळी घाण आहे पूर्णपणे निघून जाते. हे काढणं गरजेचं आहे. हे बघा, आता आपला पाक हा स्वच्छ झालाय. मंद आचेवरच आपण हा करतोय. आता आपण थोडंसं हा पाक घेऊन बघूया आपली एक तार झाली आहे का. बघा, आता आपली अशी तार यायला लागलेली आहे. बघा, एक तार अशी परफेक्ट झाले. हे बघा, एक सेकंद आपल्याला अजून करायचं आहे. अगदी अशी तुटक तुटक तार येते, थोडीशी व्हायला हवे. जरा पाक जास्त झाला ना तर लाडू खरंच कडक होतात. तर आपण पुन्हा एकदा चेक करूया. एक मिनिटभर झालंय साधारणतः. परफेक्ट तार झालेली आहे, एक परफेक्ट झाले. तर इथे मी गॅस हा बंद करते. हे बघा, दिसत असेल, एकदम परफेक्ट तार झाली. एवढीच आपल्याला तार हवी, यापेक्षा आपल्याला अजिबात जास्त करायची नाही. आपला पाक हा रेडी झालाय. आता आपण हा लगेचच काढून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे हे रवा भाजलेला जो घेतलेला आहे ते भांडं घेतलंय. गॅस आपला बंद आहे, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाहीये आपल्याला. यामध्ये आता आपल्याला घालायची वेलची पावडर. ही आपल्या आवडीनुसार आहे, कोणाला नाही आवडत तर नाही घातलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हा पाक. पाक घालताना आपण थोडासा पाक हा वगळून ठेवूया, म्हणजे अगदीच जर आपला काही प्रॉब्लेम झाला, अगदीच जर घट्ट झालं तर आपण थोडासा हा पाक घालू शकतो. इथे मी थोडासा पाक हा वगळलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
तर आपल्या इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः एक तासभर आपल्याला हे असंच थंड करत ठेवायचं आहे, म्हणजे रवा हा छान असा फुलून येईल. एकच लक्षात ठेवायचं आहे, गॅस हा बंद असला पाहिजे. आता आपण एक तासभर चांगला रवा हा व्यवस्थित भिजवून घेऊया. मध्ये मध्ये याला फक्त जरा ढवळायचं आहे. तर आता आपण एक तासभर असंच छान थंड होऊ देऊया. एक तास झालेला आहे, हे मिश्रण व्यवस्थित थंड झालंय. आपण चेक करूया. हे बघा, छान असे लाडू बांधले जातात, एकदम परफेक्ट झालंय मिश्रण. बघा, याचा अर्थ आपलं मिश्रण हे परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आधी सर्वप्रथम आपण असं मोकळं करून घेऊया. आणि जर असं वाटलं की अजून थोडंसं कोरडं आहे तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तूप घालू शकता. फक्त दूध घालू नका, कारण दूध घातले तर लाडू अजिबात टिकत नाहीत. त्यामुळे इथे तुम्ही थोडासा तुपाचा, कोमट तुपाचा वापर करू शकता, म्हणजे पातळ करून त्याचा वापर करू शकता. तर आता आपण इथे लाडू बांधायला सुरुवात करूया. तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही लाडू करू शकता. मी थोडेसे लहान आकाराचे बनवते, मला जरा लहानच बरे वाटतात, अगदी मोठे पण नाही. हे बघा, साधारणतः मी ह्या आकाराचे लाडू बनवते. तर इथे मी एक पिस्त्याचा काप लावणार आहे आणि लाडू वळून घेणार आहे. तुम्ही इथे बेदाणा पण लावू शकता. रवा लाडूला बरेच जण बेदाणे वापरतात, पण आमच्याकडे बेदाणा कोणी खात नाही, त्यामुळे मी इथे पिस्त्याचा वापर करते. हे बघा किती मस्त झालंय लाडू, एकदम परफेक्ट झालंय. टेक्स्चर सुद्धा बघताय किती छान आलंय. अजिबात असे तुपकट वगैरे काही झालेले नाहीयेत. आणि हाताच्या उष्णतेमुळे हे बघा थोडंसं त्याला तूप हे सुटतंच. ते असं कोरडं जरी दिसत असलं ना तरी हाताच्या उष्णतेमुळे हे बघा लगेच तूप असं सुटायला लागतं. तर आता आपण हा लाडू इथे ठेवूया. व्यवस्थित वळून झाले आणि आपण एका डब्यात भरून ठेवले ना की ते व्यवस्थित सेट होतात, व्यवस्थित घट्ट पण होतात. तर हे बघा आपला इथे एक लाडू वळून झालाय. अजून एक मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. थोडंसं ते आपण एक पिस्ता घेऊया. हे बघा मस्त लाडू झालाय. हे बघा छान लाडू झालाय एकदम मस्त. आपण इथे या डिशमध्ये काढूया. असेच मी आता बाकीचे लाडू सुद्धा तयार करून घेते. थोडा माझ्या आवाज पाठी आवाजाचा डिस्टर्बन्स येतोय, कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत त्यामुळे खूप डिस्टर्बन्स येतोय, त्यासाठी खरंच सॉरी. तर आता आपल्या इथे दोन लाडू तयार झालेत. मी आता असेच बाकीचे लाडू तयार करून घेते. आपले इथे मस्त असे रवा लाडू तयार झालेत, तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा किती परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे, कुठेही कडक झालेले नाही आहेत, अगदी अजिबात तुपकट झालेले नाही आहेत, एकदम परफेक्ट झालेत. तर इथे जी मी वाटी घेतली होती मध्यम आकाराची, आपली जी आमटीची वाटी असते त्या वाटीच्या आकारामध्ये माझे ह्या आकाराचे साधारणतः अकरा लाडू तयार झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेत ना लाडू, एकदम तोंडात विरघळतील असे झालेत, अजिबात कडक नाही झालेत, अजिबात तुपकट नाही झालेत, एकदम मस्त झालेले आहेत लाडू. मी तुम्हाला एक जवळून तोडून दाखवते. हे बघा, हे बघा किती मस्त आले ना टेक्स्चर, किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम छान लाडू झालेत, एकदम खुसखुशीत असे छान लाडू झालेत, अजिबात कडक झालेले नाहीये, तोंडात विरघळतील असे लाडू तयार झालेत. तर ही रेसिपी तुम्ही खरंच नक्की फॉलो करा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपल्या इथे पाकातले रवा लाडू हे तयार झालेले आहेत.
तर आजची आपली रवा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या दिवाळीला हे पाकातले रवा लाडू नक्की ट्राय करून बघा. मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.